Hello friends, welcome to my YouTube channel. तर आज होता शनिवार, तर माझं फ्रीज थोडं घाण झालेलं, तर म्हटलं थोडं त्याला साफ करून देते. जसं सर्व सामान बाहेर काढलं ते हे हे बघा, हे पिल्लू आहे, <laughs> घास करणार पिल्लू. हे मला काम करू देत नाहीये. ए पिल्लू, तुम्हाला काम करू देशी का नाही? हा, देशी का नाही काम करू? काम नको करू, हा काम नको करू. हे घडी घडी असं मध्ये येते, मला काहीच करू देत नाहीये. कसं काम करायचं सांगा बरं. बघितलं, हे बघा, घासपूस खाणार आमचं पिल्लू. मिरच्या पण खातोय बघा. मिरच्या मिरच्या पण खा, मिरच्या. अजून काय? चल तू, चल चल, तू जागा चल चल. एवढा मस्तीखोर झालाय ना, त्याला जरा आपण बोललो ना जाऊन तिथे बस आराम कर, नाही त्याला इथंच यायचंय. काम मधी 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 येतो, कामच करू देत नाही अजिबात. ते बी साफ कर रानू, तू चल, तू जाय तू जागावर, चल झोप चल. आता बघणार बघणार आणि येणार. तुला बोलू ना तिकडे जायचं, झोप, मला काम करू दे. आला आला, तुला काम करू लागा नाही मला, हा साफसफाई करू लागा नाही. तू का नाही ऐकत, का नाही ऐकत तू? हा पिल्लू, ए पिला, तू का नाही ऐकत? मस्ती करा नाही, मस्ती मस्ती करा नाही तुला, मस्ती करा नाही. हा मस्ती करशी? ए वांग, हे म्हणा वांग, चल ना बेटा, मला काम करू दे ना, जाय ना तू तिकडे.